मित्रांनो, आपण बातमीच्या बोलाच्या माध्यमातून आता आलो आहे लोणी देवकर चांडगाव रस्त्यावरती. गेल्याच 6-7 महिन्यापूर्वी हा रस्ता झालेला आहे. तब्बल 6 कोटी रुपयांचा रस्ता आहे. खरंच मामाने इंदापूर तालुक्यामध्ये 6,000 कोटीची कामं आणलेत, कामं लोकांची मध्ये चालू आहेत, रस्त्याची कामं चालू आहेत, पण त्याचा दर्जा काय आहे, त्याची गुणवत्ता काय आहे, तो रस्ता झालाय कसा, याबाबत आपण पॉईंट झिरो वरून ग्राउंड रिपोर्ट घेतोय. आपण बघूया. बघा, ही चांडगाव मधल्या रस्त्याचा पराक्रम, ठेकेदाराचा हा सगळ्यात मोठा पराक्रम आहे. बघा, रस्ता 6 महिन्यात पूर्ण उद्ध्वस्त झालाय. त्यांना इथं मुरुम टाकण्याची वेळ आली. 6 महिन्यात खड्डा टाकण्याची अतिशय भयानक अवस्था आहे. हा बघा, लोकांनी कसं यायचं करायचंय, कारण किती मोठा भला मोठा दगड टाकलाय. अरे बापरे, सगळ्यात भयानक अवस्था इंदापूर मधलं विदारक चित्र आहे. अतिशय रस्त्याची अवस्था दयनीय आहे. लोकांची प्रतिक्रिया. बाबा, कसं चाललंय काय रस्त्याचं? कसं काय
रानात जायची आमची पंचायत झाली या. लहान मुलं वैरण जर जायचं म्हणलं तरी.
अतिशय महत्वाचे एक राष्ट्रवादी नेते आलेले आहेत, कार्यकर्ते आहेत. सर, रस्त्याचा मोठा प्रश्न होता. मामाने रस्ता तर केलेला आहे, कोट्यावधी रुपयांचा निधी टाकला, पण रस्ता जागोजागी फाटला गेला.
अहो, आता का प्रश्न असा आहे, पावसाळ्यामुळे ना अवजड वाहनामुळं रस्ते निकामी होतात आणि वाहतूक ह्या रस्त्याला जास्त आहे. दुसरी एक महत्वाची गोष्ट अशी की हे जे आता इथं कुठेतरी भरावा चालू आहे, त्याचं त्यांनी ते मुरुम उतरवलेला आहे आणि लोक पाईपलाईन खाणतात. दुसरी एक गोष्ट अशी की इकडून जी ह्याची पाईपलाईन येते MIDC ची, त्याचं पाणी ह्या रोडवर येते आणि ते पाणी सतत ही झाल्यामुळं रस्ते निकामी होतात.
बरं, इकडे एक एक मिनिट. हो का, मामांनी निधी तर तालुक्यामध्ये आणलाय.
हो.
ठेकेदारांच्या नावानं मलिदा गँग नावाची गँग सुरू म्हणजे काहीच प्रश्न.
नाही, त्यांचा याचा काय प्रश्न
मग ऐका की, हो का, आता रस्त्यामध्ये मग डोबळ पड, रस्ता जागेवर फाटला की. हो का, तुम्ही रिस्पॉन्सिबल पर्सन फॉर this party.
नाही, नाही. तुम्ही जे म्हणता ना, ह्याला अवजड वाहनाच्या इथं वाळूची वाहतूक होते, मुरुमाची वाहतूक.
हो, सगळीकडे तिकडे लोणीपर्यंत अवजड वाहन.
नाही नाही, रस्त्यात रस्ता करून बरेच दिवस झालेले आहे. हा रस्ता काय आताच नाही, 6-7 महिने कोण म्हणलं तुम्हाला?
6-7 वाळू पण चालते नाही इथं?
हो, वाळू चालते.
कुठे जाते वाळू?
रस्त्याचे चालते की, चालते वाळू, गपचूप वाळू चालते, ही चालते. आलं का लक्षात?
कुठे जाते सगळी वाळू?
आणि ही वाळू कोण असेल त्याला अंतर्गत गिराईक वगैरे त्याला जाते तिथे वाळू. आलं लक्षात? आणि अवजड वाहनांमुळे हे रस्ते निकामी झालेले आहेत, दुसरं काही नाही. आणि ही जी पाईपलाईन आहे, हे बघा, तुम्हाला दाखवायचं.
पण पाईपलाईन कडल्या बाजूला ना, इकडच्या बाजूला झाले अवजड वाहन, कसं म्हणता येईल तुम्हाला?
अहो, ऊसाची वाहनं वाहतात.
आज तर सीझन बंद आहे 6 महिन्यापासून.
नाही नाही, 6 महिने जरी सीझन बंद असला तर मध्ये आधी गुराळाची वाहनं ही जात असतात. गुराळाची वाहनं जातात, ट्रॅक्टर जातात.
अतिशय गजब, अतिशय गजब आहे. गुराळाच्या ऊसाच्या वाहनानं मामांनी केलेला 6 कोटीचा रस्ता उद्ध्वस्त झालाय.
नाही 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 नाही, तसं नाही, तसं असं तुम्ही गैरसमज करून घेऊ नका.
मग कसं? कसं काय?
असा प्रश्न नाही. जे MIDCच्या ज्या पाईपलाईनचं पाणी रोडवर येतं, त्याच्यामुळे रस्ते निकामी होतात, दुसरं काही कारण नाही.
आणि पाणी जर
अवजड वाहनाची वाहतूक आहे.
आणि दगड तर किती मोठा बघा की, एक टिपरला
कोणता? ही ना, ही मध्ये पडलेला ना, ही आता 2 दिवसात पडलेला आहे दगड.
पडलाय का टाकलाय?
नाही, टाकलेला आहे.
अहो, खड्डा घेऊ करल्या तर खाली खड्डा दिसतोय.
अहो, पाईपलाईन गेली तिथनं. मिस्टर, ह्याच्या खालून पाईपलाईन गेलेली आहे.
कुठं कुठं खांदलेलं दिसना, तेवढं दिसतंय.
दुसरं काय? आता कशी खाणलेली असेल?
नाही का?
बुजवलेलं आहे ना ती.
ही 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 बघा, ही बघा. ही फाटलंय का नाही? फाटलंय का ही?
ही फाटलेलं नाही, काय नाही, अवजड वाहनामुळे केवळ झालेलं आहे, दुसरं काहीही नाही.
बघा.
आता इथं बघा तुम्ही, इथं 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 रस्ता
लोणीचा मध्यभागी लोणीचा रस्ता वाहनानं फाटला. अजिबात ना ठेकेदार जबाबदार नाही या रस्त्याला.
नाही, ठेकेदार हे का काही अंशी मी म्हणत नाही एक बाबा ठेकेदार जबाबदार नाही वगैरे, असं एकांगी बोलायचं काही कारण नाही कुठं.
आपण पुढे जायचं का? लोणीच्या पुढे जायचं का? मग लोणीकडचा तुम्ही आता लोणीला चालत तिथं बघितला का पुढच्या बाजूला?
कुठं नाही, मी आता गाडीपर्यंत चाललोय, माझी गाडी आहे, भरती आहे.
आपण बघतोय अतिशय भयानक अवस्था आहे. मामांनी कोट्यावधी रुपयांची विकास कामं केली, पण कामांचे पैसे कुणाच्या घशात गेले की लोकांची चर्चा. मलिदा गँग रोहित दादा म्हणतात, सुप्रिया ताई म्हणतात, सामान्य लोक म्हणतात, दादा ताई दादा म्हणते.
हो का, एखादी मलिदा गँग म्हणजे त्याला चौकट पाहिजे कुठली तरी, त्या म्हणण्याला काय?
मग तुम्हाला म्हणलं रोहित पवार, सुप्रिया ताई खोटं
साफ चुकीचं बोलतात ते दोघंही. रोहित पवार आणि कोण ते सुप्रियाताई सुळे कधीही इकडे आलेल्या नाही, त्यांना इकडची जाण नाही कुठली नाही. ही रस्ता कसा झालेला आहे? इथनं गावापर्यंत रस्ता कसा आहे?
कुठला? तिथं इथं तिथं उकरलं इथनं.
गावापर्यंत कसा आहे?
तुमच्या बघा.
गावापर्यंत रस्ता बघितला का?
ओ या इकडे, इकडे या, इकडे या. गावातील बरेच नागरिक पण या ठिकाणी गोळा झाले.
वगैरे आहे का नाही काय?
होय, कसं रस्त्याचं काम कसं झालंय?
एकदम निकृष्ट दर्जाचं काम आहे. इथून पलीकडचा रस्ता आपल्या इंदापूर तालुक्यातला ठेकेदार होतं जगताप म्हणून कोणतरी होतं, त्यांना मिळाला होता, त्यांनी एक नंबर काम रस्त्याच केलं.
काका, त्रास होतोय का रस्ते गाडीनं चालवायला? गाडी चालवायला त्रास होतोय?
इथनं पुढे आहे खराब झालाय.
लय खराब झाला ना? हा, या, या. बघा, ते पण म्हणतात, गाडी चालक पण म्हणतात रस्ता इथून पुढे लय खराब झाला. मग कसं कुणी केला ठेका रस्ता हे?
हे रस्ता केलाय मामांनी. पण हिथून पुढचा हिथून पुढचा जे रस्ता आहे, हिथून पुढचा रस्ता पांढरे म्हणून ठेकेदार आहे ते दहिवडीचे.
काका, थांबा एक मिनिट. पांढरे.
पांढरे.
दहिवडीचे पांढरे.
दहिवडीचे पांढरे म्हणून ठेकेदार आहे.
बघा, दहिवडीचा ठेकेदार इंदापुरात घुसले. रस्त्यानं माझ्या येते का नाही गाड्या चालवायला?
खराब झाला.
लय झालाय काय? कुठं बघितला का तुम्ही? कशाने झालाय हो खराब?
वाहन जाते ते येतात.
हा, किती दिवस झालं होऊन रस्ता?
वर्ष दीड वर्ष झाला असेल.
बघा, एकच वर्ष झालं म्हणते ते रस्ता होऊन. लगेच तो किती कोटीचा रस्ता आहे?
6 कोटीचा.
6 कोटीचा रस्ता. या इकडे, कसं आहे रस्त्याचं काम?
तुम्हाला दिसतंय बघा रस्ता काम सगळं फकला रस्ता.
काय कर?
7च महिना फकला, 7च महिन्यात.
7 महिन्यात होय. ओ, या की इकडं या. लय लोक थांबलेत बाबा आता आपलं बघितल्यावर इथं. या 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 या. अतिशय महत्वाचे. कसं झालं रस्त्याचं, कसं आहे?
रस्त्याचं काम काय झालंय बरं का, हे अतिशय काम करताना झालंय बरं का, थोडस हलकच. पण काय झालंय ही एकतर ह्या रस्त्याला कॉन्ट्रॅक्टदाराची चूक आहे या. कारण का ह्या रस्त्याला महत्वाची चारी पाहिजे, कारण का ही दलदलीचीच सगळं काळा काय म्हणतात त्याला, चारी पाहिजे ह्या रस्त्याला.
हा हा
आणि सगळं वलिताचं क्षेत्र असल्यामुळं मामानी जरी केला आणि कुण्या जरी येऊन रस्ता केला तरी ही रस्त्याची हीच बिकट परिस्थिती होणार आहे.
6 महिन्यात रस्ता उकडतो 6 कोटीचा?
हा?
6 कोटीचा रस्ता 6 महिन्यात उकरला?
नाही, उकडलं म्हणजे की थोडी अवजड वाहन आहे ती, ऊसाची वाहन आहे ती, ऊसाचं
ती म्हणते ती वाळू चालते.
वाळू असल, अवजड वाहनच आहे ती हो या रस्त्याला.
कोण आहे वाळूवालं?
हा?
वाळूवालं कोण आहे नेमकं? आयला रस्ता सगळा वाळूवाले कुठे?
ऊसाची वाहनं 30-30 टनाची जर ऊसाची वाहनं गेल्यावर काय होईल?
अतिशय भयानक अवस्था आहे. आपण ग्राउंड पॉइंट झिरो वरून आहोत आणि 6 कोटीच्या कामाचा आढावा घेतोय. दादा, कसं वाटतंय रस्त्याने जाताना चांदगावच्या?
रस्ता झालाय बरं का थोडासा खराब, पण ह्यात काय मामाची चुकी नाही, कॉन्ट्रॅक्टरची सुद्धा चुकी आहे. कॉन्ट्रॅक्टरने सुद्धा चांगलं जातीने लक्ष घालून रस्ता केला पाहिजे.
मग ती सारखं चर्चा चालती की बाबा ठेकेदाराकडून ह्यांनी पैसे घेतलं आणि मलिदा खाला, आणि ते रोहित पवार आणि ताई तर सारखीच बोलती की.
तर ठेकेदाराने पैसे दिले का नाही ठेकेदारालाच माहिती आहे. ही उगा खाली विनाकारण चर्चा त्यांच्या वावड्या उठवायच्या ही ती चुकीची पद्धत आहे.
होय का? रस्ता तर 6 कोटीचा आहे राव.
असेल की मग, आहे की 6 कोटीचा.
आता मग आता हे विधानसभेचं कसं करायचं?
विधानसभेचं काय असेल तसं प्रत्येकाचं जन्मत आहे शेवट. ज्याच्या मनात जे असेल ते उमेदवाराला मत देईल.
मग आता कोण तिघ जण दिग्गज उभा आहे ती.
आहे ती की.
मग आता कोणाला द्यायची चॉईस आता?
अहो ज्याच त्याच, आता आम्ही का विनाकारण तुम्हाला मतदान आमचं सांगू.
अतिशय महत्वाचा प्रश्न आहे तुमचं मत. आणि आपण असेच हा व्हिडिओ असाच पुढे पाहणार आहोत. आपण जाणार आहोत थेट लोणी देवकरच्या जवळ जाणार, ह्याच रस्त्यावर जाणार आहोत जो 6 कोटी रुपयांचा रस्ता आहे. थेट जाऊया लोणी देवकरच्या त्या रस्त्यात. आपण थेट त्याच रस्त्यावरती आपण आलो. तुम्हाला म्हटलं होतं की आपण जाऊया आता म्हणजे लोणीच्या दिशेने जाऊया. हो का, लोणी दिशेने रस्त्यावर आलो. काय अवस्था, पूर्ण रस्ता फाटलाय. झिरोवरनं गेला तुम्ही, हो का, ही रस्ता, हो का, ही रस्ता लोणीचा रस्ता, हो का, काय रस्त्याची अवस्था आहे बघा. हो का, ही लोणीचा रस्ता, हो ही लोणीचा रस्ता काय अवस्था आहे बघा. हो का, ही लोणीचा रस्ता, अशी अवस्था झाली रस्त्याची. पूर्ण रस्ता जागोजागी उकरला जातोय, पूर्ण बघतोय आपण. हो का, ही कसं आहे रस्त्याचं काम. हो का, ही रस्ता ही हा हातानं उकरतोय रस्ता लोणीचा. बघा, 6 कोटी रुपयांचं काम आहे. कसं आहे हो का, पूर्ण रस्ता असा जातोय. हो का, कशी हवा अतिशय भयानक आहे. माणसांना 6 कोटी रुपयाचा रस्ता आहे, रस्त्याचा पैसा कुठे गेला असेल? आपण पुढे या, पुढे आलं की आपल्याला पूर्णपणे दिसतंय की आपल्याला साधारणपणे आलं की समोर दिसतंय. अतिशय भयानक अवस्था ह्या रस्त्याची. हो का, लेअर तर काय दिसतच नाही, कुठं मारलंय कुठं टाकलंय मुरू हे हे बघा, हे आकार झाला रस्ता. 6 कोटींचा रस्ता आहे राव, थोडा नाही. हो का, ही अशी अवस्था आहे इंदापूर तालुक्यामध्ये रस्त्यांची. अतिशय भयानक दयनीय अवस्था, रस्त्यांची कामं इतकी भयानक झाली ह्या तालुक्यामध्ये.
इकडे घ्या, इकडे घ्या मुलाखत.
लेअर पूर्णपणे उकरला जातोय.
अहो साहेब, 2 मिनिटं.
हा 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 हा
तुम्ही तुमचं सांग ना का, ही तुम्ही 6 कोटीची चायना ही काम सांगताय, 6 कोटी गेल्यात ही तर चला या इकडे 2 मिनिटं या. हो, या.
नाही नाही, ऊसात नाही आमचं, ऐका की ऊस
ही जर पाणी जर हिथं असल तर हे पाणी कुठं जाणार?
पण सगळ्या अख्ख्या रस्त्या ह्याकडे रस्त्याला कडपट बघा.
अहो कडपतवर ही बागायत क्षेत्र आहे हो.
मग रस्ता करता उजनीच्या कडेला आम्ही सगळीकडे फिरलो, सगळीकडे बागाय क्षेत्र, पण बाकीच्या रस्त्यावर आम्हाला असं नाही ना वाटलं.
हा, अहो बागायत क्षेत्राच्या जागेवर अहो ही बागायतदार जर इतकं डव भरून ही गुडघे इतकं पाणी असतं इथं.
पण तुम्ही उकरा बरं, तुम्ही उकरा, उकरता का? हा बघा, ठेकेदारांनी रस्ता करताना सध्या प्लॅनिंग व्यवस्थित केलं नाही, त्या अधिकाऱ्यांनी पण बघितलं नाही.
बरं आम्ही रोज आहे इथं. हा प्लॅन चुकला याला मान्य आहे.
कारण आपण आता ही चांडगाव मध्ये रस्त्यावरती आहोत, भयानक अवस्था आहे.
गुडघे इतकं जर पाणी जर वाटत असेल
उकरतय कुठं पण जावा तुम्हाला असंच उकरतय, असंच उकरतय. हो का, कायला म्हणते पत्रकार बघा काय ती ग्रामपंचायत सदस्य आहेत बरं का, बावडीचं ग्रामपंचायत सदस्य आहेत ते.
अहो करणारच की.
मामांचा कार्यकर्ता असाल तुम्ही, आहे का नाही?
मामांचं नाही, मी कार्यकर्ता नाही, पण ज्या का जी चुकी पाहिजे.
मग भयानक आहे, कुठं काय दिसत नाही तुम्हाला. अहो 1 किलोमीटर पर्यंत तुम्ही असं उकरू शकता हाताने. कसा हवा हो का रस्ता.
अहो, पण खाली पाणीच आहे तर मामा तर काय करणार हो?
प्रेक्षक हो आपण हा
मामा तर काय करते इथे येऊन?
तुम्ही ग्रामपंचायत सदस्य आहे ना?
सदस्य आहे, मेंबर आहे, कॉन्ट्रॅक्टर जरी मी असलो तरी मी तरी काय करणार आहे?
हा हो का, भयानक आहे बाबा. हो का, ग्रामपंचायत सदस्य अतिशय भयानक अवस्था आहे. हा रस्ता पूर्णपणे असा जागेपर्यंत उकलला जातोय. त्यामुळं बातमीच्या बोलाच्या माध्यमातून आपण 0.0 वरून यापुढे अशाच रस्त्यांच्या बातम्या पाहणार आहोत. तोपर्यंत आमच्या बातमीचं बोला या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक.